झेंडेवाडी गावचे नवनिर्वाचित सरपंच अमरराव झेंडे यांची निवड झाली असं प्रथमतः मी जाहीर करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या अमर झेंडे यांचे नातेवाईक व माझे सहकारी उत्तमराव गायकवाड, सावळे भाऊ, दिवेगावचे सरपंच रुपेश राऊत, माजी सरपंच अमित भाऊसाहेब झेंडे, दुसरे आमचे माजी सरपंच गुलाबचाचा झेंडे, योगेश काळे, बाळा यांचे सर्व सहकारी आणि सर्वांची नावं मी घेऊ शकत नाही. तरी राजाभाऊ झेंडे इथं आलेले आहेत. आमचे म्हटलं मी बोला, पण ते म्हणते माझ्यावर तर जिल्हा परिषद सदस्य ज्योतिताई व राजाभाऊ झेंडे यांच्या वतीने शुभेच्छा आहे. माईक बरोबर नाही, अधिक काही बोलत नाही, शब्द बिब्द काही नसतो. सर्व गावांनी मिळून आम्हाला सरपंच केलेला आहे, त्याच्याकरता तुम्ही सर्वांनी खूप कष्ट घेतले. मला वेठीस धरलं, मला घरी येऊन तुम्ही 5-5 तास त्रास दिला, तुम्ही शब्द दिलेला आहे, तुमची सही आहे, हे सर्व मला तुम्ही सांगितलं. आणि मग मलाही वाईट वाटलं. माझा एक लहान मुलगा म्हटला, साहेब तुम्ही शब्द दिलाय तर ते केलं पाहिजे, नाही तर तुम्हाला बरोबर नाही हे केलं काहीतरी. पण कौशल्याताई तुमच्यावर आमचं प्रेम आहे, तुमच्यामुळे सगळे सरपंच मला पूर्ण जाणीव आहे. मी सकाळी तुमच्या घरी आलो होतो आणि तुम्ही त्यावेळेस मला सांगितलं की मी चौथी म्हणून येते, तुम्ही आला नसता तर कोणी सरपंच झालं नसतं, याची जाणीव आहे. आणि खरं तर तुम्हाला करायला होतं. पण मी आता अमरच्या कानात विचारलं, तुझी इच्छा असेल तर मी शब्द देतो, तुझी इच्छा नसेल तर मी शब्द देत नाही, नाहीतर तू पळून जाशील परत. तू शब्द हो म्हणायचा म्हणून मग परत म्हटलं गावासमोर सांग, पण आता घरी नाही, काय करायचं? हा, नाही तर काय व्हायचं, घरात व्हायचं, उद्योगात ते सगळं व्हायचं, सगळं गोंधळ होतो. तर कौशल्यताई तुम्हालाही सरपंच करू या, काय करायचा, इकडे या, इकडे या, करणार तुम्हाला, तुम्ही होणार. आणि सर्वजण झालेले शब्द होणार. एक दिवस नाव पाठीला लागणं गरजेचं आहे, होणार. हो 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 हो, मला मान्य आहे, तुमच्यामुळे सगळे सरपंच झाले, ही मला पूर्ण जाणीव आहे. तुम्ही आला नसता तर आम्ही कोणी सरपंच झालो नसतो, याची मला जाणीव आहे. अधिक काय बोलत नाही. सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे मी स्वागत करतो. सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसंच आमच्या इथं पत्रकार मित्र नाना भोंगळे आहेत, आमचे लोणकर सर आहेत, शिंदे आहेत, आमचे बाकीचे सर्व पत्र माने आहेत, बाकीचे सर्वांचे मी शुभेच्छा देतो. यादव आहेत, सर्वांचे इथं आल्याबद्दल प्रसिद्धी करतात त्यांचे आभार मानतो. आणि सर्व ग्रामस्थ खूप मोठ्या संख्येने आज आम्हाला तुझं कौतुक करण्याकरता इथं आलेले आहेत. तर गावकऱ्यांच्या वतीने तुझ्या स्वागत करतो. अजित गोळे बाकी सर्वजण आलेले. अधिक काही वेळ घेता येणार नाही, फक्त फोडा लावाले, आमच्या अंगावर कापडे खराब होते सारखे सारखं जमत. आणि परत एकदा शुभेच्छा देतो आणि अमर सरपंच झाल्याचं जाहीर करतो.